अकोट तालुक्यातील आडगाव खुर्द येथे सोनवणे यांच्या शेतातील जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धाड टाकून लाखो रुपयांच्या मुद्देमालासह आरोपींना ताब्यात घेतले आहे. अकोट ग्रामीण पोलिसांना मिळालेल्या खात्रीलायक गुप्त माहितीनुसार ही धडक कार्यवाही केल्याचे समजते. यावेळी पोलिसांनी तीन पाणी परेल नावाचा जुगार खेळत असताना आरोपी अब्दुल आकिब, अब्दुल आरिफ, प्रवीण किसनराव सोनोने, निळू वासुदेव गवई, दिलीप साहेबराव गवई, विनोद साहेबराव सोनोने, वसीम शहा, शब्बीर शहा, अब्दुल राझीक, अब्दुल खालिद यांच्याजवळून नगदी दोन हजार दोनशे चाळीस रुपये व बावन्न तास पत्ते तसेच पाच मोटरसायकली किंमत अंदाजे तीन लाख पन्नास हजार रुपये असा एकूण तीन लाख बावन्न हजार दोनशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करून ताब्यात घेतला आहे. यातील आरोपी विरुद्ध अपराध नंबर दोनशे बावीस दोन हजार चोवीस कलम बारा अंतर्गत अ महाराष्ट्र जुगार कायदा अन्वये गुन्हा दाखल करून आरोपींना अटक केली आहे. अकोट ग्रामीण पोलिसांच्या या धडक कार्यवाहीने परिसरातील जुगार खेळणाऱ्यांमध्ये चांगलीच दहशत पसरल्याचे दिसून येत आहे. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.